होतात तर फक्त तुमच्याच ग्रामपंचायत समितीच्या नाही, परंतु कृषी विभागाच्या योजना असेल, दुसऱ्या विभागाचं काही असेल, तर एखादा ग्रामपंचायतीला आपण फलक लावतो, योजना लावतो. मला वाटतं आता शंभर दिवसाचा सरकारने जो कार्यक्रम दिला होता कृती आराखडा, तो काही शंभर दिवस राबवायचा आणि तो पायलट प्रोजेक्ट होता की शंभर दिवसामध्ये गतिमान प्रशासन झालं पाहिजे, अधिकारी झाले पाहिजे. अनेक ठिकाणी बक्षिसं चांगलं काम केल्यामुळं पण आयुक्तापासून कलेक्टरपासून सचिवांना विभाग न्याय मिळालेला आहे. तर माझी अपेक्षा आहे की आपल्याही तालुक्यामध्ये शंभर दिवसांचा हा प्रोग्राम जो दिला होता तो फक्त शंभर दिवसापर्यंतच राहिला नाही पाहिजे. कायमस्वरूपी तीनशे पासष्ट दिवस हा कार्यक्रम शासनाने जो दिलेला आहे मुख्यमंत्र्यांनी, तो चालवला पाहिजे. त्यावेळेस तुम्हाला फार तुमचं कार्यालय स्वच्छतेपासून तर इतर अनेक गोष्टी त्या शंभर दिवसाच्या कृती आराखड्यामध्ये होत्या, तर त्याही त्याचं नियोजन कायमस्वरूपी आपल्या पंचायत समिती, कृषी विभाग, महसूल या सगळ्या विभागाकडून त्या ठिकाणी अंमलबजावणी त्याची या ठिकाणी झाली पाहिजे. ज्या काही छोट्या मोठ्या आमच्या दुकानदारांच्या अडचणी आहेत त्याही आपण विभागाने समजून घेतल्या पाहिजे. त्याचबरोबर कुठे बोगस खतं, बोगस बियाणं, डुप्लिकेट हे हो न होऊ देता आपणही सर्व दुकानदारांनी कृषी सेवा केंद्र आणि प्रशासनाला, शेतकऱ्यांना सहकार्य करा. आणि मला वाटतं तुम्ही भरारी पथक पण या ठिकाणी केलेले आहे. कुणावर भरारी पथकाची कारवाई होऊ नये, फक्त एक समन्वय त्यामध्ये असला पाहिजे. म्हणजे चुकीच्या वेळेस चुकीच्या कारवाई होऊ नये, दोन्ही बाजी दोन्ही बाजू ऐकून घेऊन त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. माझी कृषी सेवका धारकांच्या विनंती, त्यांचे प्रतिनिधी सर्व प्रतिनिधी स्वरूपात या ठिकाणी आलेले की चांगल्या क्वालिटीचं उत्तम दर्जाचं बी बियाणं असेल, आपलं खतं असेल, रासायनिक खतं असेल किंवा जे काही आपल्या शेतकऱ्यांशी निगडीत वस्तू आहेत ते आपण चांगल्या दर्जाच्या दिल्या पाहिजे. कुणाची फसवणूक या ठिकाणी झाली नाही पाहिजे, जेणेकरून प्रशासन अधिकाऱ्यांची कारवाईची वेळ आपल्यावर येऊ देऊ नये, एवढीच विनंती करते. आज या खरीप आढावाच्या बैठकीने आपण सर्वजण उपस्थित राहिलात. जे काही नियोजन आपण आज तालुक्याच्या या आढावा बैठकीत केलेलं आहे त्याचं पालन या ठिकाणी व्हावं एवढीच अपेक्षा आजच्या या बैठकीच्या निमित्ताने करते.